आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik police आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री मोबाईल दुकान फोडले होते. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याबाबत तपास करीत असताना गोपनीय माहितीच्या आधारे अंबड येथे चोरटे चोरीचे मोबाईल विक्री करण्याकरता येणार असल्याचे समजल्यावर भद्रकाली गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस अंमलदारांनी सापळा रचत सोहेल बाबू अन्सारी व वाजिद जैद शेख या दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून बावन्न हजार रुपये किमतीचे अठरा मोबाईल हस्तगत केले. सदरची कामगिरी भद्रकाली पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली.
भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी शालिमार येथील श्री साईराज टेलिकॉम मोबाईल शॉपी या दुकानाचे शटर उचकटून आतमधील मोबाईल चोरी केल्याबाबत घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आमचे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पाटील साहेब, क्राईम पी आय श्री नरोटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गुन्ह्याचा तपास करून घटनास्थळी मिळून आलेले सीसीटीव्ही फुटेज याच्यावरून सदर गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी नामे बाबू पप्पू अन्सारी व वाजिद जैद शेख यांनी केल्याचे निष्पन्न झाले होते. मागील दहा बारा दिवसापासून आम्ही सदर आरोपितांचा वारंवार शोध घेऊन त्यांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी अटक कर केलेली आहे. सदर अटक आरोपिताकडून गुन्ह्यामध्ये चोरी केलेले एकूण अठरा मोबाईल, अंदाजे किंमत बावन्न हजार रुपये ही हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अधिक आम्ही करत आहोत. तसेच स- सदर आरोपी हे यापूर्वी देखील यांच्यावर एच बी टीचे घरफोडीसारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. ते रेकॉर्डवरचे आरोपी आहेत.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.